नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजच्या दिवस आनंदाचा, सुख समृद्धीचा जावी स्वामीचरण प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ आहे कालचा. बघू शकता तुम्ही, आपली देवपूजा झालेली आहे. म्हणजे काल म्हणजे शनिवार आणि रविवार दोघा मिक्स व्हिडिओ येते, बघू शकता तुम्ही. तर आपली देवपूजा सुंदर अशी झालेली आहे आणि मी देवासमोर स्वस्तिकच काढत असते हमेशा. आणि माझ्या काही देवपूजेत चुकलेलं असेल तर तुम्ही मला सांगू शकतात, काही वगैरे काही प्रॉब्लेम असतील तर. तर माझी अशी साधीसुधी देवपूजा असते. आणि तुम्ही म्हणाल ताई लाईट पण ठेवलेला आहे तो देवघरात, तर हो कनेक्शन इथं बघू शकता तुम्ही, लाईटाचं पोर्ट असं तिरपा झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आणि त्याच्यानुसार जसं जमतं तसं मी करते. माझी पण देवपूजा अशी म्हणजे साधीसुधी देवपूजा असते माझी, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही. आणि देवघरांमध्ये ना आपण जेव्हा फुलं अर्पण करतो तेव्हा सुंदर असं हे वाटतं वातावरण आणि प्रसन्न होतं आपलं घर पण, बघू शकता तुम्ही किती सुंदर असं. त्यानंतर मी बाहेर पण रांगोळी काढली संध्याकाळी, दिवाबत्ती केली, बघू शकता तुम्ही. लक्ष्मीचे पावलं काढले, बघू शकतात. म्हणतात की रोज दरवाजासमोर रांगोळी काढली पाहिजे, रोज संध्याकाळी दरवाजाच्या बाहेर दिवा लावला पाहिजे. पण माझ्याने नाही शक्य होत रोज रोज करणं. पण मी काही सण त्योहार नाही तर काही असे देवधर्माचे दिवस असेल तर त्या दिवशी मी करते, बघू शकता तुम्ही. आणि मी रांगोळी पण किती सुंदर अशी काढलेली आहे. पण काय होतं ना, मी इतक्या सुंदर रांगोळी किती सुंदर काढू, मी किती छोटीशी रांगोळी काढू, माझे मिस्टर काय करतात ना, दुसऱ्या दिवशी रांगोळी पूर्ण झाडून टाकतात, ठेवतच नाहीत ते, का कोणास ठाऊक. तर मी म्हटलं होतं की 2 दिवस रांगोळी राहू दे, पण त्यांनी काय केलं ना, काल सकाळी लगेच रांगोळी झाडून टाकली. बघू शकतात तुम्ही किती सुंदर अशी रांगोळी आहे. मला म्हणजे 13 ते 7 या टिपक्यांची रांगोळी ते बघू शकतात. त्यानंतर मग मी स्वामी समर्थ जप घरात सुरू केलेला होता, बघू शकता तुम्ही. आज सुरुवातीलाच सुरू केलेला होता जप मी, पण तो व्हिडिओमध्ये मी नंतर टाकला. तर 11 माळी जप आहे, मी टीव्हीवर लावत असते, बघू शकतात तुम्ही. तर मग त्यानंतर काय झालं ना, काल आहे ना म्हणजे रविवारी माझ्या जास्वंदाच्या झाडाला ना फुलं आलेलं होतं, बघू शकता तुम्ही किती सुंदर असं जास्वंदाचं फूल आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि ते फूल तोडण्याचा मी का प्रयत्न करत होतो, पण कसं तोडू काय तोडू, कारण एका हातात मोबाईल आणि एका हातात कैची असा प्रकार चाललेला होता माझ्यासोबत. पण मी केलं कसं तरी ॲडजस्ट गोष्टी, बघू शकतात तुम्ही. तर इतकं सुंदर फुल आलेलं होतं, पण त्याला काटण्यास त्याला कैचीनं कापायचं होतं मला त्याची दांडी, पण कशी काटू कशी काटू असं चाललेलं होतं. तर मोबाईल असा ठेवू का तसं पकडू, त्याच्या म्हणजे जसं जमेल तसं मी करत होते. तर गोष्टी समजून घ्या तुम्ही माझ्या, बघू शकतात तुम्ही. आणि मग शेवटी लास्टला मी ते फूल कटिंग केलं. बघू शकतात तुम्ही, कसं तरी पकडून मी कटिंग केलं, बघू शकतात तुम्ही. आणि सुंदर असं फूल कापलं मी कैचीने. किती छान वाटते असं कापताना. आणि त्यानंतर मग मी म्हणजे फूल कटिंग करताना मला काही गोष्टी अशा ॲडजस्ट कराव्या लागत होत्या की ना एका हातात मोबाईल आणि एका हातात कैची, या अशा निमित्तानं मला फुल कटिंग करावं लागत होतं. बघू शकतात. आणि ह्या झाडांना तुम्ही नेहमी पाणी टाकलं ना की फुलं रोज येतील. रोज पाणी टाका तुम्ही या झाडांना, थोडं का फार का होईना, मग रोज झाडांना पाणी टाकत राहत जावा. याला कळ्या खूप येतात, पण ना म्हणजे एक आठवड्यामधून यांना 2-3 वेळा, 3-4 वेळा फुलं येऊन जातात. बघू शकतात तुम्ही. आणि अजून 2 कळ्या आलेल्या आहेत. तर ह्या म्हणजे ह्या कळ्यांचे फुलं येतील तर मी तुम्हाला दाखवलं की फुलांना कळ्या आलेल्या आहेत. बघू शकतात. आता किती सुंदर असं फुल आलेलं होतं. याला आपण देवांना पण अर्पण करू शकतो, असं काही नाही. त्यानंतर मग मी ना मनी प्लांटमध्ये पाणी टाकायला आणलं. बघू शकतात माझा मनी प्लांट आहे. तर मनी प्लांट माझ्या काय कोणास ठाऊक वाढतच चाललं आहे, सुकतच चाललं आहे. बघू शकतात तुम्ही. तर थोडासाच येतो, बघू शकता. तर जसं म्हणजे शक्य होतं तसं मी तुम्हाला व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते, कारण माझी तब्येत खराब झालेली आहे, पोटातच दुखतं आहे माझ्या. आता उन्हाळा पण चालू झालेला आहे. तर मी काय केलं ना, काल आहे ना मठ्ठा आणलेला होता, सॉरी ताक आणलेलं होतं आणि त्या ताकाचा मी मठ्ठा केला आणि ते ताक प्यायला घेतलेलं होतं मी. तर मी काय केलं ना, काल म्हटलं झाडांची पण निगा राखूया, कारण आमच्याकडे ना एक दिवसाआड पाणी येतं, ते पण टाईमावर येत नाही. त्याच्यामुळे जसं आपण आपली निगा राखतो तशी झाडांची पण निगा ठेवायला पाहिजे उन्हाळ्यामध्ये. बघू शकतात. आणि मी थोडं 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 पाणी टाकत राहते त्या मनी प्लांटमध्ये. मनी प्लांटावरती टांगून दिलेला आहे मी, बघू शकतात तुम्ही, इतका सुंदर मनी प्लांट आहे.
काय हे ताक आहे, हे ताक मी मसाला ताक मागवलं मला पिण्यासाठी. बघू शकतात तुम्ही, मसाला ताक मागवलेलं. मला पोटात खूप दुखतंय, का पण काय का कुणास ठाऊक, तर पोटात खूप दुखतंय माझ्या, म्हणून मसाला ताक मागवलं मी. बघू शकतात तुम्ही. आणि
मसाला ताक ना तुम्ही नक्की प्या, कारण आहे ना आता उन्हाळा पण चालू होणार आहे, उन्हाळा पण चालू होणार आहे. आणि कसं आहे ना, उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे मसाला ताक दही नक्की खावा, नक्की प्यावा, सॉरी नक्की प्यावा, कारण की ना आपल्याला तेवढाच पोटाला आराम भेटतो आणि खूप छान असं ताक पिणं.
त्यानंतर बघा हे कटोरी ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही, पॅटर्न असं याचं.
बघू शकता तुम्ही, पॅटर्न असतं याचं, बघू शकतात. हे ब्लाऊज का त्यांचं झालं असतं, पण आहे ना यांनी ना इथं दुसरी लेस आणलेली होती. ती लेस मी दुसरी लावली, कारण त्यांनी जी लेस आणलेली होती ना ती बरोबर नव्हती त्याच्यामुळे. तर मग मी काल फ्रायडे बाजारमध्ये जाऊन ही लेस आणली, बघू शकतात तुम्ही. आणि त्यांचे पॅटर्न असं तयार केलेलं आहे. पूर्ण ब्लाऊज रेडी झालेलं होतं, बघू शकतात तुम्ही. आणि आता बघा ती लेस पण मॅच झाली, बघू शकता तुम्ही. याला ब्लाऊजला लेस मॅच झालेली बघू शकतात. आणि यांचे असे 2-3 ब्लाऊज आहेत माझ्याकडे. तर मी जसं जसं शिवल तसं तसं तुम्हाला टाकत जाईल. मी पॅच लावला मध्ये आणि डिझाईन केलेली आहे, बघू शकतात तुम्ही. त्यानंतर आपल्या झाडाला गुलाबाचं फूल आलेलं आहे, बघू शकतात. बघू शकतात तुम्ही किती सुंदर असं फूल आलेलं आहे. पण मी ते फूल आहे ना उद्या कापणार आहे, उद्या तोडणार आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची होती.
आरजी आरजी.
हे बघा, काय मॅक्स होतं माझ्याकडे शिवायला आलेल्या, बघू शकतात तुम्ही. हे मॅक्स होत्या माझ्याकडे शिवायला आलेल्या. तर ह्या मॅक्सांना आहे ना हात छोटे करायचे होते. तर हे जे कस्टमर आहे ना त्यांची आई आहे ना खरीच करते मॅक्सांना हात छोटे वगैरे काय करायचं काय नाही, ते पण त्यांना टाईम नव्हता, त्यामुळे त्यांनी मला मॅक्सांना हात कमी करायला दिले, बघू शकतात. तर मी बघा हे पाचही हात केलेले आहेत आणि खालून फोल्ड पण केलेलं आहे. तर बघू शकतात तुम्ही. तर चला, आणि दुसरी गोष्ट की माझ्याकडे ना काल नुसतं मॅक्सच आलेलं होतं शिलाई मारायला. आणि मेन म्हणजे माझं पोटामुळे मला खूप त्रास होतो आहे, त्याच्यासाठी आणि असं ताक पिणं, कारण आता कसं आहे आपल्याकडे उन्हाळा चालू झालेला आहे, बाहेर निघालं की खूप ऊन गरम होतं, ऊन तपतं. आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्याला उन्हामध्ये ना आता जेवण कमी जाईल आणि पाणी जास्त जाईल, त्यासाठी जेवढं फ्रूट खाता येईल तुम्हाला तेवढं फ्रूट खा, पाणी प्या, छास प्या, नारळ पाणी प्या, असं वगैरे वगैरे. पण जेवण थोडंसं का होईना जेवण करा तुम्ही, जेवणासाठी भुकेले राहू नका. तर चला.